हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. तर आता दुपारची वेळ झालेली आहे, स्वयंपाक सगळा आवरलाय, कपडे पण झालेले आहेत. आता फ्रीज साफ करायचा आहे आज. फ्रीज साफ करायला तर सगळं काढायला घेतलाय सामान. आता तुम्ही मध्ये मध्ये नका. तर आता फ्रीज पुसून झाला आणि पोरं सांगत होते का पपया पिकल्यात, तर मग पपया पाडायला पोरं तिकडं गेलेत वाड्यामध्ये आणि भावेश वरती चढलाय आणि दुसरी दोन तीन पोरं खाली घ्यायला आहेत पपया. बरोबर.
बाव्या इकडंच आहे माझ्याकडं. बाव्या बाव्या हो हो कानी कोपरा घातला. बाय थांब कमरात.
पोरांनी पपया पाडल्या. नंतर मग मी लादी पुसायला घेतली होती, तर लादीचा काम बाकी होता. मग आता लादी पुसून घेते. लादी पुसून झाल्यावर भांडे घासायची आहेत अजून, नंतर भांडे घासायला जाते. दुपारचं जेवण झालं, आता भांडे घासून ठेवलेले आहेत आणि आता डबे दळणाचे घासायचे, काही सामानाचे डबे थोडे थोडे घासून घेऊ. तुरीची डाळ लावते आता, संध्याकाळची स्वयंपाकाची सुरुवात झाली. इकडनं भात टाकते. ते मीठ, एक चमचा मीठ. बघा आता साडेसहाची वेळ झालेली आहे. पक्ष्यांचा कसा किलबिलाट, पक्षी ज्याच्या त्याच्या जाग्यावर बसायला येतात. आमच्या इथं मोठे मोठे झाडं आहेत ना, तर त्या झाडांवर भरपूर पक्षी बसतात, चिमण्या बसतात, कावळे, परत ह्या आपल्या साळुंक्या, भरपूर पक्षी येतात आणि त्यांचा आवाज पण खूप सुंदर, मनाला प्रसन्न असं वाटतंय. एवढा सुंदर आवाज संध्याकाळची वेळ असल्यावर त्यांचा चिवचिवाट असतोय सगळीकडे तिथं वरती.
आज विदूला सुट्टी होती तर विदू पण आम्हाला बघत बघत इकडं आली होती. बरोबर.
काय बनवाय?
गुड्डी डबे चांगले आता सुकले, उद्याला दळणं भरून ठेवू त्याच्यामध्ये, उद्या जाईल दळायला आबे. मातीचं भांडं आणलेलं आहे गुड्डीच्या पप्पांनी. हे बघा, आज याच्यात आम्ही चिकन बनवणार आहे रेसिपी. भाकरी करून घेते आता आणि चुलीवर आपली मस्तपैकी चिकनची भाजी शिजते. बरोबर ना? स्वयंपाक आता पूर्ण झालेला आहे. हा भात झाला, भात बनवला, वरण, भाकरी आणि कोशिंबिरी आणि चिकन चुलीवरचं बनवलंय आज. आता जेवायला वाढू, सगळ्यांनी या जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलाय त्यांना धन्यवाद.